सो जय जोहार, जय आदिवासी मित्रांनो. तर फायनली niteshbundheचं एक नवीन सॉन्ग आलेलं आहे आणि ते त्याच्या ऑफिशियल अकाउंटला आहे. गाण्याचं नाव आहे तूच माझे मनात आणि याचे सिंगर आहे आपला रोशन रावते दादा आणि धनश्रीताई पाटील. आणि ह्याच्यामध्ये तुम्हाला कॅरेक्टर बघायला भेटतील साक्षी पागे आहे, niteshbundhe आहे, परत लक्ष्मी सातवे सातवे, भरत गुहे, परत प्रकाश बेलकर. आणि ह्याचे लिरिक्स लिहिलेले आहेत ते भरत गवळी दादा, त्यांनी खूप भारी म्हणजे सगळं काम केलं आहे. मला खूप सॉन्ग आवडलं. तुम्ही पण ऑफिशियल यूट्यूब चॅनलला जाऊन त्याचं सॉन्ग बघा, खूप भारी बनवलं आहे आणि क्वालिटी एक नंबर आहे. बाकी जास्त काही सांगणार नाही, असेच अजून खूप सारे व्हिडिओज मी बनवेन, तर ते तुम्ही बघत राहा. So bye bye, take care आणि काळजी घ्या सगळे सगळे. आणि माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका. बघा.